नमस्कार. सैनिकांचा जिल्हा ही सातारा जिल्ह्याची खरी ओळख, तर पेन्शनरांचं गाव असं सातारा शहराची ओळख. मात्र या परिस्थितीमध्ये आता आमूलाग्र बदल होत चाललेला आहे. प्रसिद्ध अशी धार्मिक स्थळं, सुजलाम सुफलाम अशी शेती आणि वेड लावणारा निसर्ग यांच्या जोरावर सातारा जिल्ह्यानं आता पर्यटन क्षेत्रातही फार मोठी भरारी घेतलेली आहे. औद्योगिकरणाची फारशी प्रगती या सातारा जिल्ह्यामध्ये जरी अद्याप झाली नसली तरी देखील साताऱ्यातील एक कुटुंब या ठिकाणी स्वतःच्या ट्रॅक्टर निर्मितीचं स्वप्न पाहतं आणि ते स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी प्रचंड मेहनत आणि अविरत कष्टाच्या जोरावर हे स्वप्न साकार होतं. होय, साताऱ्यामध्ये संपूर्ण स्वदेशी बनावटीचा पहिला ट्रॅक्टर नुकताच लॉन्च झालेला आहे. नेमकं हे कुटुंब कोणतं आहे आणि त्याचं साताऱ्याच्या जडणघडणीमध्ये किती मोठं योगदान आहे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. तर स्वागत आहे मित्रांनो तुमचं Choutha sthambh या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, ट्रॅक्टर म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ती पंजाब, हरियाणा, दिल्ली ही राज्य. मात्र या राज्यांची मक्तेदारी मोडीत काढत साताऱ्यातील कूपर उद्योग समूहानं ट्रॅक्टर निर्मिती क्षेत्रात पहिलं पाऊल टाकलेलं आहे. एक फेब्रुवारीला या प्लॅन्टचं नुकतंच उद्घाटन झालं. कूपर एन डी सी सिरीजचा पहिला ट्रॅक्टर देखील लॉन्च करण्यात आलेला आहे. कूपर उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक आणि चेअरमन फरोख कूपर यांच्या संकल्पनेतून या ट्रॅक्टरची निर्मिती करण्यात आलेली आहे. मूळचं पारशी असलेलं हे कुटुंब साताऱ्याच्या जडणघडणीमध्ये या कुटुंबाचं आजवर फार मोठं योगदान राहिलेलं आहे. या ट्रॅक्टर संदर्भात आपण माहिती घेणारच आहोत, परंतु त्या अगोदर नक्की या कूपर कुटुंबाचा इतिहास काय आहे ते आपण जाणून घेऊयात. कूपर ट्रॅक्टर निर्मितीच्या माध्यमातून साताऱ्याचं नाव जगभरात नेणाऱ्या फरोख कूपर हे सर धनजी शहा कूपर यांचे नातू. ज्या धनजी शहा कूपर यांनी पश्चिम महाराष्ट्रातील सामाजिक आणि औद्योगिकरणामध्ये फार मोठं योगदान आपल्याला दिलेलं पाहायला मिळतं. एकोणीसशे तेवीस ते एकोणीसशे बत्तीस या काळात ते सातारा नगरपालिकेचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत. याच काळात त्यांनी Satara Nagarpalika क्षेत्रामध्ये प्राथमिक शिक्षण सक्तीचं केलं होतं. ते विधान परिषद तसेच राज्यपालांच्या कार्यकारी परिषदेचेही सदस्य राहिलेले आहेत. मुंबई इलाक्याचे पहिले पंतप्रधान म्हणूनही त्यांनी काम पाहिलेलं आहे. एकोणीसशे बावीस साली सर धनजी शहा यांनी सातारा येथे पहिल्यांदा लोखंडी नांगराचं उत्पादन केलेलं आहे. त्यानंतर एकोणीसशे चौतीस साली कूपर उद्योग समूहाच्या माध्यमातून त्यांनी पहिल्यांदा डिझेल इंजिनची निर्मिती केली की ज्याने ऑटोमोबाईल युगाचा पाया घातला गेला आणि भारतातील डिझेल इंजिन निर्मिती क्षेत्राचे ते प्रणेते बनले. ग्रामीण भागात आजही त्या काळातील कूपर आणि किर्लोस्करची इंजिनं पाहायला मिळतात.
साताऱ्याच्या राजघराण्याशीही त्यांची घनिष्ठ अशी मैत्री होती. एकोणीसशे पंचवीस साली छत्रपती प्रतापसिंह महाराज यांच्या मृत्यूनंतर इंग्रजांनी सातारच्या गादीवर दत्तक वारस घेण्यास अनेक वेळा विलंब केला. मात्र त्याचवेळी धनजीशा cooper यांनी अनेक ऐतिहासिक असे दस्तावेज इंग्रजांना सादर करून छत्रपती शाहू महाराज हेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे खरे वंशज असल्याचे सिद्ध केले. त्यानंतर इंग्रजांनी त्यांच्या कागदपत्राच्या आधारे त्यांचा वारसा हक्क मान्य केला आणि त्यानंतर या ठिकाणी शाहू महाराज यांची गादीवर नेमणूक करण्यात आली. आज चौथ्या पिढीत देखील त्यांचे हे घनिष्ठ संबंध अतिशय दृढ झाल्याचे आपल्याला पाहायला मिळतात. एकोणीसशे सत्तेचाळीस साली Sir Dhanjisha cooper यांच्या निधनानंतर या कुटुंबामध्ये अनेक उलथापालथी झाल्या. मात्र व्यवसायावरील निष्ठा, प्रामाणिकपणा आणि सचोटी यांच्या जोरावर या कुटुंबानं या सर्व संकटावर मात केली. त्यानंतरही कूपर उद्योग समूह आजही त्याच ताकदीनं या ठिकाणी साताऱ्यामध्ये पुन्हा उभा राहिलेला आपल्याला दिसून येतो. आज या कूपर उद्योग समूहाची सर्व जबाबदारी फरोख कूपर हे सांभाळतात. स्वतः फरोख कूपर यांचं शिक्षण जरी कृषी क्षेत्राशी संबंधित झालेलं असलं तरी देखील कुठल्याही व्यवसायाकडं एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहणं, नवनवीन कल्पना आत्मसात करणं, त्यांचा अवलंब करणं यांच्या जोरावरच त्यांनी ऑटोमोबाईल क्षेत्रातही आपली चिकित्सा आणि जिज्ञासू वृत्तीनं या ठिकाणी पाय रोवण्यास सुरुवात केली. आपल्या चिकित्सक वृत्तीमुळं त्यांनी ऑटोमोबाईल क्षेत्रातीलही अनेक कौशल्य आत्मसात केली. स्वतः फरोख कूपर हे उत्तम शेतकरी असल्यानं भारतीय शेतकऱ्यांना शेतीमध्ये येणाऱ्या अडचणींचा त्यांचा चांगला अभ्यास आहे. त्यामुळेच आपले उत्पादन बाजारपेठेत लॉन्च करण्या अगोदर त्यांनी या सर्व अडचणींचा अभ्यास करून आणि त्यातील त्रुटी दूर करून आपले उत्पादन बाजारपेठेमध्ये लॉन्च केलेलं आहे. अनेक वर्षाच्या संशोधनानंतर भारतीय शेतकऱ्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी जागतिक तंत्रज्ञान व स्थानिक शेतकऱ्यांची गरज यांच्या समन्वयातून त्यांनी आपल्या ट्रॅक्टरचं हे डिझाईन तयार केलेलं आहे. या ट्रॅक्टरच्या डिझाईनसाठी Magna staier, इंजिन डेव्हलपमेंटसाठी Recardoo uk, ट्रान्समिशनसाठी Kararo India आणि हायड्रॉलिक सिस्टीमसाठी Mita India या कंपन्यांशी त्यांनी भागीदारी तत्वावर करार केलेला आहे. इंधन खर्चात बचत आणि उत्तम परफॉर्मन्स देणारा त्यांचा हा कूपर एन डी सिरीजचा ट्रॅक्टर असणार आहे. यापूर्वी कूपरचे इंजिन मोठ्या प्रमाणात संरक्षण विभागासाठी जात असतात. त्याचप्रमाणे जपानसाठी देखील त्यांनी डिझेल इंजिनाची निर्यात केलेली आहे. नुकतीच जपानच्या एका कंपनीकडून त्यांना ट्रॅक्टरसाठी देखील एक्सपोर्ट ऑर्डर मिळालेली आहे. देशातील अनेक कृषी प्रदर्शनांमध्ये आणि औद्योगिक प्रदर्शनामध्ये या ट्रॅक्टरचे डेमो देखील आपल्याला पाहायला मिळतात.
त्यामुळेच येणाऱ्या काळात हा ट्रॅक्टर भारतीय औद्योगिक क्षेत्रामध्ये आणि शेती क्षेत्रामध्ये एक नवीन क्रांती घडवणार हे निश्चितच. कूपरचा हा नवीन ट्रॅक्टर नक्की कसा आहे ते आपण पाहूयात. पन्नास एच पी मध्ये सध्या दोन मॉडेल कंपनीनं बाजारामध्ये आणलेले आहेत. यामध्ये N D S five thousand आणि N D S five thousand one ही दोन ती मॉडेल आहेत. आकर्षक लुक आणि ड्युएल सिलेंडर असणारी ही दोन मॉडेल्स, यामध्ये ऑइल सेवर आणि टायर सेवर अशी टेक्नॉलॉजी वापरल्याने शेतकऱ्यांची फार मोठी आर्थिक बचत या टेक्नॉलॉजीनं होणार आहे. बारा फॉरवर्ड आणि बारा रिव्हर्स गिअर असलेले हे दोन्ही मॉडेल आहेत. पॉवर स्टेअरिंग बरोबरच हायड्रॉलिकचा सेपरेट पंप या दोन्ही मॉडेलमध्ये उपलब्ध असणार आहे. तर या दोन्ही मॉडेलला रिव्हर्स सेन्सिंग सेन्सर बसवले असल्यामुळे पाठीमागील अडथळा ड्रायव्हरला समजण्यास फार मोठी मदत होणार आहे. तर तेवीसशे किलोग्रॅमची लिफ्टिंग कॅपॅसिटी असणारे हे दोन्ही मॉडेल्स आकर्षक आणि दणकट असल्यामुळे लवकरच शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय होतील असा विश्वास कूपर समूहाला वाटतोय. अत्याधुनिक अशी टेक्नॉलॉजी वापरून तयार केलेले हे दोन ट्रॅक्टर्स फील्डवर प्रत्यक्षात कसं काम करतात ते पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. सध्या थेट कंपनीकडेच या ट्रॅक्टर संदर्भात आगाऊ नोंदणी करावी लागत आहे. येत्या काही दिवसातच संपूर्ण भारतात त्याचे डिस्ट्रीब्युटर्स, डीलर्स वगैरे नेमण्याची प्रक्रिया चालू होईल. दुर्दम्य इच्छाशक्ती, प्रचंड आत्मविश्वास, दूरदृष्टी आणि प्रचंड मेहनत यांच्या जोरावर कूपर उद्योग समूहानं एक क्रांतिकारी पाऊल ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये टाकलेलं आहे. आपल्या इच्छाशक्तीच्या बळावर साताऱ्याचं नाव जगभरात पोहोचवणाऱ्या कूपर उद्योग समूहाचं हे पाऊल या क्षेत्रातही निश्चितच यशस्वी होईल असा विश्वास या निमित्तानं सर्वजण व्यक्त करत आहेत. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.